Parbhani शहरातील फ्रीडम मित्र मंडळाच्या वतीने भव्य संदल काढण्यात आला. हजरत शहा तुराबुल हक अर्थात तुरुतपीर बाबा यांच्या उर्सानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परभणी शहरातील विविध भागातून संदल काढण्यात येत असतो. सामाजिक एकतेचे प्रतीक म्हणून तुरुतपीर बाबा दर्गा यांना मानले जाते. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात दोन तारखेला हा भव्य उरूस भरत असतो. महाराष्ट्रातूनच नव्हे तर इतरही राज्यातून भाविक भक्त फार मोठ्या संख्येने या उर्साला येत असतात. संदल काढण्याची ही परंपरा फार मोठी आहे. परभणी शहरातील मराठवाडा प्लॉट परिसरातील फ्रीडम मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय भव्य प्रमाणात आणि सुंदर असा संदल काढण्यात आला होता. या संदलामध्ये मोठ्या प्रमाणात उंट तसेच घोडे यांचे विशेष आकर्षण असते. याही वर्षी अतिशय भर भव्य प्रमाणामध्ये मित्रमंडळाचे अध्यक्ष मुकेश शेख यांच्या आयोजनामध्ये हा संदल काढण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात हा संदल सायंकाळी सहा वाजता निघाला. या संदलामध्ये परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थितीही होती.
मंडळातर्फे हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांचा चाळीसवा वर्षाचा संदल काढण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये तेवीस उंट, दोन घोडे आणि चाळीस वाद्यपथकाचा समूह आहे. सर्व मराठा प्लॉट यांच्यातर्फे सर्वांना उत्साहानिमित्त हार्दिक शुभेच्छा व तसेच हा उत्साह हा कार्यक्रम उत्साहाने पार पाडत आहे. त्यामुळे सर्व मराठा रहिवाशांचे हार्दिक अ, अभिनंदन व धन्यवाद.